नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो स्वागत आहे. विषयाचं टायटल तुम्ही वाचत असेल की अलिबाग तालुक्यातील शहापूर जिल्हा परिषद गटातून पंडित पाटील यांचे सुपुत्र सवाई पाटील हे निवडणूक लढवणार आहेत. आस्वाद पाटील उर्फ पप्पू शेठ यांनी फॉर्म मागे घेतलेला आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस हा रायगड जिल्हा परिषद परिषदेसाठी फार महत्त्वाचा दिवस होता, कारण की आज ज्या ज्या कोणी जे उमेदवार होते त्यांनी सर्व पक्षाने जे फॉर्म भरलेले होते त्या पक्षाचा कोणता उमेदवार फॉर्म मागे घेईल हे पाहणं महत्त्वाचं होतं. आणि अलिबाग तालुक्यामध्ये खास करून दोन जागा फार महत्त्वाच्या आहेत. एक आहे कुर्डू, जो नव्याने झालेला आंबेपूर, आणि दुसरी शहापूर. शहापूर जिल्हा परिषदेमध्ये मित्रांनो पप्पू शेठ यांनी फॉर्म भरलेला होता, राष्ट्रवादीकडून अमित नाईक यांनी फॉर्म भरलेला होता, शिंदे गटाकडून गिरीश पाटील यांनी फॉर्म भरलेला होता आणि शेतकरी कामगार पक्षाकडून पाटील कोणतरी आहेत त्यांनी फॉर्म भरलेला होता. असं असताना मित्रांनो, आजच्या फॉर्म मागे घेण्याच्या प्रोसेसमध्ये नक्की काय होणार आहे याच्यासाठी सगळ्यांना उत्कंठा लागलेली होती आणि मला सुद्धा उत्कंठा लागलेली होती, कारण की तीन वाजेपर्यंत फॉर्म मागे घेण्यासाठी वेळ दिलेला होता. अजूनपर्यंत मला वाटते मी हा लाईव्ह व्हिडिओ बनवतो, अजूनपर्यंत कोणाला काही कल्पनाही नसेल, परंतु त्याच्या अगोदरच मला वाटतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही बातमी सगळ्या लोकांपर्यंत पहिल्यांदा पोचत असेल. मी आत्ताच सवाई पाटील यांच्याशी फोनवर बोललेलो आहे आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की मी अधिकृत कमल या चिन्हावर शहापूर गटातून उमेदवारी लढवतोय आणि पप्पू शेठ यांनी हा फॉर्म मागे घेतलेला आहे. पप्पू शेठ यांनी फॉर्म मागे घेतल्याच्या नंतर सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या असतील की राजकारणामध्ये कुठं काय होईल हे आपण सांगू शकत नाही. शहापूरमध्ये पप्पू शेठ यांचंच नाव पुढं होतं, परंतु अचानक असं काय झालं की पप्पू शेठ यांच्या जागी सवाई पाटील आले आणि ते आता उमेदवार होऊन तिथून निवडणूक लढवणार आहे. शहापूर गटामध्ये मित्रांनो चौरंगी लढत आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता ते कन्फर्म झालेलं आहे, परंतु कोण उमेदवार असेल हे अजूनपर्यंत कन्फर्म होत नव्हतं. जर आपण पाहिलं तर शहापूर जिल्हा परिषदेमध्ये सवाई पाटील आल्याच्या नंतर आता पप्पू शेठ हे पूर्णपणे त्यांच्याकडे मोकळा वेळ आहे आणि ते संपूर्ण मला वाटते त्यांचा वेळ ही कुर्डूस आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघाची सीट काढण्यामध्ये देतील, याच्या बाबतीत माझ्या मनात काही दुमत नाही आहे. आणि मित्रांनो, शहापूरमध्ये जर आपण पाहिलं तर तिथे भावनाताई ह्या पंडित शेठ पाटील यांच्या पत्नी मागच्या वेळेला जिल्हा परिषद स्टँडिंग सदस्य होत्या आणि सर्वीकडे असं बोललं जाते की भावनाताई यांचा शहापूर जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय दांडगा संपर्क आहे आणि त्याचा फायदा निश्चितच सवाई पाटील यांना होईल. आणि ज्या काय आता निवडणुकीचा रिझल्ट लागणार आहे सात तारखेला, त्यावेळेला आपल्याला समजेलच की भावनाताई यांचा फायदा सवाई पाटील यांना झालेला आहे की नाही. परंतु ह्या निवडणुकीमध्ये पप्पू शेठ कशा पद्धतीने जिल्हा परिषद शहापूरची जागा लढवतील असं सर्वांना वाटलं होतं, मलाही वाटलं होतं, कारण की राजकारणाचा प्रदीर्घ दांडगा अनुभव असलेले पप्पू शेठ यांनी त्यांचा जो पारंपरिक पक्ष आहे शेतकरी कामगार पक्ष हा सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हावर ते निवडणूक लढवतील अशी आपल्याला आशा अपेक्षा होती. परंतु त्या सर्वांच्या आशा अपेक्षांवर आता पाणी फिरणार आहे. कुर्डूस आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर का ओबीसी आरक्षण किंवा ओपन पुरुष आरक्षण पडलं असतं तर मात्र पप्पू शेठ हे कुर्डूसमधून आपल्याला लढताना पाहायला मिळालेले असतं पाहायला मिळालेले असते. परंतु आंबेपूर कुर्डूसमध्ये मित्रांनो ओपन महिला आरक्षण पडल्या कारणाने त्यांच्याच पत्नी ह्या तिथे स्टँडिंग सदस्य आहेत गेली दहा वर्ष, त्या आता तिसऱ्यांदा आपलं तिथं नशीब आजमावणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यांच्याच अपेक्षा आता अपूर्ण राहिलेल्या असतील. <clears throat> मला पण वाटत होतं, उत्सुकता होती की शहापूर जिल्हा परिषदेची जागा पप्पू शेठ कशा पद्धतीने काढतील, कारण की तिथे चारही उमेदवारांनी चारही पक्षांनी उमेदवार दिलेले आहेत आणि ह्या चौरंगी चौरंगी लढतीमध्ये कोण जिंकेल याचं निश्चितच आपल्याला सात तारखेला एक मोठं काहीतरी आश्चर्य घडेल असं वाटणार होतं. परंतु पप्पू शेठ यांनी माघार घेऊन सवाई पाटील यांना तिथे ती जागा सोडलेली आहे. याच्यामध्ये मला या व्हिडिओमध्ये जास्त काही सांगायचं नाही आहे, फक्त ही जागा पप्पू शेठ सकाळपासून ज्या काही चर्चा चालू होत्या त्या चर्चांना आता इथं पूर्णविराम मिळालेला आहे की पप्पू शेठ फॉर्म मागे घेणार आहेत आणि आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अशी युती होईल असं सर्वकडे बोललं जात होतं. परंतु मित्रांनो तसं काही झालं नाही आहे. आणि पप्पू शेठ यांच्या ज्या आई आहेत भावनाताई यांनी सुद्धा मला वाटते खारगाव जो पूर्वीचा खारगाव होता तो आता घोसाळे झालेला आहे, तिथे सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला आहे भावनाताई यांनी. मला वाटतंय इथे शहापूरमधून ती जागा राष्ट्रवादीला सोडून अमित नाईक यांना सोडून जी काही घोसाळ्याची जागा आहे खारगावची ती जागा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला येईल असं वाटलं होतं, परंतु तिथेही तसं काही झालेलं नाही. तिथं राष्ट्रवादीचे जे सकपाल आहेत त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि तिथे सुद्धा शेतकरी कामगार पक्षाने फॉर्म भरलेला आहे, तिथं सुद्धा चौरंगी लढत आहे. तर अशा पद्धतीने कुठेही अलिबाग तालुक्यामध्ये बोला किंवा मुरुड तालुक्यामध्ये बोला, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीची अजूनपर्यंत अधिकृत अशी घोषणा झालेली नाही की आम्ही युती करतोय. बेलोशी मतदारसंघामध्ये असं बोललं जातं की राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीधर भोपी हे आहेत आणि उर्वरित तिथे भारतीय जनता पार्टीचे अशोक वारगे जे दक्षिण रायगड दक्षिण अलिबागचे तिथे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला होता. त्यांनी वाटतं फॉर्म मागं घेतलेला आहे असं बोललं जातं आहे. आपल्याला अजूनपर्यंत कन्फर्म माहिती नाही आहे. आणि तिथे राष्ट्रवादी आणि भाजप युती होऊ शकते फक्त एका जिल्हा परिषद गटामध्ये, जो बेलोशी पहिले होता तो आता कावीर झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही एक माहिती तुमच्यापर्यंत तात्काळ लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवावी म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवला. आता तुम्हालाही कळलं असेल की खऱ्या अर्थाने शहापूर जिल्हा परिषदेमधून कोण निवडणूक लढवणार आहे. तर सवाई पाटील, पंडित पाटील यांचे सुपुत्र हे मला वाटतं पहिल्यांदाच जिल्हा परिषदेमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. कशा पद्धतीने आईने केलेल्या पुण्याची त्यांना काही फायदा होतो काय हे पाहण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. जर काम आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.